ही सभा करत असताना याचं नाव टिळक चौक आहे. टिळक चौकामध्ये म्हणजे अनेक भाषणं झाली सुद्धा भाऊ. हा पोल तसाच आहे, या वायरी तशाच आहेत. या ठिकाणी ही वायर जर तुटली किती नेत्यांचा बळी जाईल काय माहित नाही. टांगती तलवार आणि म्हणे आम्ही विकास केला. वा रे वा तुमचा विकास. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, कर्जतमध्ये नगरपालिकेच्या पूर्वी ग्रामपंचायत असल्यापासून मी या भागामध्ये येतो. या ठिकाणी नगरपालिका झाल्यानंतर त्या नगरपालिकेमध्ये देखील मी प्रचार केला. मी मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला प्रचार केला, पण तो महेंद्रचा केला. मला वाटलं महेंद्र फार चांगलं काम करेल, लोकांचे प्रश्न सोडवेल, इथला पूल हलेल, इथे लोकमान्य टिळकांचा पुतळा पुतळा उभा राहील, या ठिकाणी भाई हिराजी पाटील कोतवालांची काही स्मृतीद्वारे वगैरे लागतील. महेंद्रने असं काही केलं नाही. महेंद्रने जे केलं ना, त्याने त्याच्या भाच्याला स्वीकृत नगरसेवक केला एक वर्षासाठी, सोडला नाही पाच वर्ष. याच्या भाच्याचं त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जे काम असेल त्याच्यात आडवा पाय घालणं. मी आपल्या सर्वांच्या वतीनं सुवर्णाताईला धन्यवाद देतो. खूप चांगलं काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या भागामध्ये गेले अनेक वर्ष भिसेगाव सारख्या त्या रस्त्याला एक अंतर्गत ब्रिज करण्याचं काम होतं, ते कामही मंजूर केलं त्या ताईच्या प्रयत्नाने. निर्णय एवढाच झाला की त्या पुलाला अनंत काकाचं नाव द्यायचं. अनंत काकांचं नाव द्यायचं ठरल्यावर या बाप्याच्या पोटात गोळा उठला आणि अनंत काकांच्या मुलाला किंवा त्यांच्या परिवाराला विरोध करण्यासाठी आणि त्या कामालाच खो घातला. आणि तो म्हणे मी विकास केला. वारे वा तुझा विकास महेंद्र, याला विकास म्हणतात. आणि मी याला उपरती झाली. निवडणुकीचा कालखंड जवळ आला आणि मग हा म्हणू लागला अनंत काकाचं नाव आता द्यायला माझी हरकत नाही. त्यावेळी काय तुझी वाचा गेली होती? तो त्याच वेळी जर बोलला असता तर भिसेगावकरांची गेल्या अनेक वर्षाची उपेक्षा या ठिकाणी पूर्ण झाली असती. एवढंच करून हा बहादर थांबत नाही. या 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 नगरपालिकेच्या नगराध्यक्षांच्या सह सगळ्या नव नगरसेवकांनी ठराव केला, पंकज पाटील नावाचा मुख्य अधिकारी आम्हाला नको म्हणून त्याची शासनाने बदली केली. या बहादराचा गल्ला थांबला. याला याचा गल्ला भरायचा होता. दोन चार महिन्यांनी परत पंकज पाटील कर्जतला आणले. का, कशासाठी आणले? कर्जतच्या जनतेचा विरोध असताना थोरवे तुम्ही पंकज पाटलांना इथे आणलं, ते केवळ तुमचे खिचे भरण्यासाठी आणलं. हा माझा जाहीर तुमच्यावर आरोप आहे.
हा माणूस एवढंच करून थांबला नाही. या भागामध्ये एक व्यायाम मंदिर चालू होतं अमराईमध्ये, ती क्रीडा प्रबोधिनी होती. त्या ठिकाणी या कर्जतमधल्या विद्यार्थ्यांना, या कर्जतमधल्या तरुणांना व्यायामासाठी सुंदर संधी मिळणार होती, त्याला खेळण्यासाठी मैदान होणार होतं. महेंद्र थोरवेंचा विकास कसा आहे बघा. त्या मुलांचं मैदान धापलं, त्या ठिकाणची व्यायामशाळा धापली आणि पंकज पाटलाला मिळून तो भूखंड त्या त्या बिल्डरच्या घशात घातला. महेंद्र, त्याच्यामध्ये तुझी किती टक्केवारी पार्टनरशिप आहे हे एकदा जाहीर करा नाक्यावर. या नाक्यावर महेंद्र थोरवे म्हणतात की हे सगळे माझ्या विरुद्ध जे आले ते गद्दार आहेत. महेंद्र, कपालेश्वरच्या साक्षीने तुला माझा प्रश्न आहे, तुला मागची उमेदवारी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिली होती, त्याच्यामुळे तू आमदार झालास. तू उद्धव साहेबांचा झाला नाहीस तर तू या कर्जत शहरातल्या किंवा परिसरातल्या जनतेचा काय होणारस? अरे तू पक्षाशी गद्दारी केली, तू त्या ठिकाणी सुरत मार्गे गुवाहाटीला पळाला, मध्ये मग नंतर गोव्याला आला, मग मुंबईला पोहोचला. आणि ज्यावेळी महेंद्र तुझं स्वागत करायला कर्जतमध्ये तू आला त्या दिवशी शेकड्याने माणसं होती, हजाराने माणसं नव्हती. या ठिकाणी सुधा घारेला आमदार करण्यासाठी हजारो माणसांची फौज या ठिकाणी उभी आहे. हा तुझ्यातला आणि सुधाकर घारेंच्यातला फरक आहे. हा माणूस एवढंच करून थांबत नाही. या माणसाने याच बाजारामध्ये या नाक्यावर तो म्हणाला, मी कुठल्या व्यापाऱ्यांना त्रास दिला नाही. मला त्या महेंद्राला सांगायचं, मी त्या व्यापाऱ्याचं नाव घेत नाही, मी चौकशी करणारा आणि सत्य बोलणारा माणूस आहे. तू या बाजारातल्या व्यापाऱ्याचे करोडो रुपये थकवले आणि त्याला दम देतोयस, ही तुझी वागणूक आहे महेंद्र. त्या माणसाचा धंदा तू बंद पाडण्याचं काम या ठिकाणी केलं, व्यापाऱ्याला त्याची चांगली जाणीव आहे. मी कर्जत शहरामध्ये असणाऱ्या व्यापारी बांधवांना सांगायला मागतोय, कर्जत शहरामध्ये असणाऱ्या तरुणांना सांगायला मागतोय, व्यापारी देखील या ठिकाणी भयभीत आहेत, त्यांना भयभीत होण्याची गरज राहणार नाही. त्याचा पर्याय आहे उद्याच्या काळामध्ये सुधाकर घारे आमदार होणं ही व्यापाऱ्यांच्या आणि तुमच्या माझ्यासाठी काळाची गरज आहे. मला सुधा घारेंच्या बाबतीमध्ये एक आनंद वाटतो, कारण सुधा घारेचं चारित्र्य तयार स्वच्छ आहे. तो ताईला ताई म्हणतो, आईला आई म्हणतो. सुधा घारे कुठल्या बाईकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, हा विश्वास माझा सुधा घारेंच्यावर आहे. सुधाकर घारे एक रसायन असा आहे, त्या ठिकाणी आप्पा बसले. कदाचित सुधा घारे ना एका परमेश्वराच्या याच्याने सुधा घारेंचा जन्म झाला असेल, सुधाकर घारे जन्माला हे जनतेच्या सेवेसाठी घातले असतील. सुधाकर घारेंचा राजकीय प्रवास हा आठ नऊ वर्षांचा, दहा वर्षांचा प्रवास आहे. दहा पण नाही, सतरा आणि तीन वीस आणि हे हे चार, सात वर्षांचा प्रवास. सात वर्षामध्ये हा माणूस त्या आमदारकीला गवसणी घालतो आणि आमदारकीला गवसणी घालत असताना सुधाकर घारेंच्या पंखामध्ये बळ देण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघातली हजारो जनता त्यांना बळ देत आहेत. असं चित्र माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी बघितलं नाही. मी पस्तीस चाळीस वर्ष राहतो. सुधाकर घारे आमदार नाही, सुधाकर घारे कुठला लोकप्रतिनिधी नाही, पण सुधाकर घारे मात्र कर्जत खालापूरकरांची तहान भागवण्याचं पवित्र काम करतो. सुधाकर घारे त्या ठिकाणी भुकेल्यांना अन्न पुरवतो. सुधाकर घारे एवढंच करत नाही. काल मी सांगितलं कशेळेच्या सभेमध्ये, ज्या माऊलीचं एकच मत आहे त्या माऊलीच्या चार वर्षाच्या मुलाला आवाज यावा आणि त्या मुलाला वाचा मिळावी म्हणून एक लाख नऊ हजार रुपयाचं दान करणारा हा तुमचा माझा सुधाकर घारे. काल मी बोलण्याची गोष्ट खरी आहे. काल मी सांगितलं या नाक्यावर काही काही मंडळी परवडून गेली की म्हणे सुधाकर घारे देव माणूस नाही. मग काय तुम्ही खडी खाणारे देव माणूस आहात काय? तुम्ही डांबर खाणारे देव माणूस आहात काय? तुम्हाला देव माणूस म्हणायचं का? ज्यांनी तहान भागवली, ज्याने अन्न दिलं, ज्याने लोकांना अवयव मिळण्यासाठी प्रयत्न केले, लोकांचे डोळे वाचवण्याचा प्रयत्न केला, कुणाला शिक्षणासाठी मदत केली, कुणाला आरोग्यासाठी मदत केली, आमदार नसताना केली, म्हणून हा माणूस देव माणूस आहे आणि याला सारी जनता त्याला देव माणूस मानते. याचं पोटशूळ तुमच्या मनामध्ये उठलं. आणि सुधाकर घारेने किती घाबरले. यांनी जालन्यात एक सुधाकर घारे आणला, एक सिंधुदुर्गात आणला आणि त्यांचा प्रचार कोण करतोय? महेंद्र थोरवे. हा एक चमत्कार आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी बघितलं नव्हतं की उमेदवार दुसऱ्या दोन दोन उमेदवारांचा प्रचार करतोय, त्यासाठी गाड्या पाठवतोय, त्यासाठी डुप्लिकेट काय बॅनर छापतो आणि त्याच्यावर लिहितो सुधा भाऊ घारे. आणि तो सुधा भाऊला तू घाबरलाय हे त्याच्यावरून जाणीव होते. आणि महेंद्र, वीस तारखेला तुझी जी मुजोरी आहे ही मुजोरी इथली जनता मोडल्याशिवाय राहणार नाही, विश्वास. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, महेंद्र थोरवे एकदा गेले पलीकडच्या मतदारसंघामध्ये मुरबाडमधल्या आमदारांना भेटायला. मुरबाडच्या आमदारांच्या घरामध्ये बसले, दोन्ही आमदारांच्या मध्ये चर्चा सुरू झाली. महेंद्र थोरवे तिथल्या आमदारांना विचारतायत की तुमच्या मतदारसंघात रस्ते कसे काय गुळगुळीत? तिथल्या आमदारांनी उत्तर दिलं, मी त्याच्यातनं काय घेत नाही, मला त्याची आवश्यकता नाही, माझं कुटुंब चालवलं, माझे वेगळे मार्ग आहेत. एक दिवशी मुरबाडचे आमदार आले कर्जतला, ते बसले महेंद्रकडे चर्चा करायला आणि महेंद्राला ते म्हणतात, अरे तुम्ही जे एवढा फंड आणला तर तुमचे रस्ते का नाही गुळगुळीत? महेंद्र त्यांना सांगत होता, त्या रस्त्यामधला एक थर जो असतो त्याला बीबीएम म्हणतात, तो अख्खा मी खाल्ला.
त्याच्यामुळे इथले रस्ते चांगले नाहीत. हा दोन मतदारसंघात त्यातला फरक आहे. आम्ही जेव्हा रात्री प्रवास करतो, शिर्डीला जेव्हा साईबाबांचं दर्शन घ्यायला जातो, मुरबाडमध्ये आम्ही कर्जतच्या वातावरणात, कर्जतच्या भागामध्ये जेव्हा प्रवास करतो, चुकून डोळा लागलेला असतो आणि गाडी आपटली की आम्ही समजतो कर्जत तालुक्याची हद्द आली. म्हणजे हा अशा पद्धतीचा आपल्या तालुक्याचा एक परिचय. या सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, तुमचं पाप आहे. मी या माणसाच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगेन, तुमचा माझा सुधा भाऊ आदिवासींच्या घरामध्ये जातो तेव्हा आदिवासींना वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. हा तुमचा सुधा भाऊ मुस्लिम समाजाच्या घरामध्ये जातो, मुस्लिम समाजाला वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. हा सुधा भाऊ आमच्या आगरी समाजामध्ये येतो, आमच्या आगरी समाजाला वाटतं हा सुधा भाऊ आमचा आहे. सुधा भाऊ देशमुख समाजाकडे जातो, त्या देशमुख समाजाला वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. सुधा भाऊ या ठिकाणच्या व्यापारी वर्गाचे, जैन समाजाचे, गुजराती समाजाचे बांधव आहेत, त्यांच्याकडे सुधा भाऊ जेव्हा बसतो तेव्हा जैन लोकांना, गुजराती लोकांना वाटतं सुधाकर घारे आमचा माणूस आहे. हा सुधा भाऊ ज्या ज्या समाजामध्ये जातो त्यांना त्यांना आमचा माणूस वाटतो. याचं कारण आहे मित्रा, सुधा घारे मी वारंवार सांगत आलोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा आगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्याच धर्तीवर चालणारा हा शिवाजी महाराजांचा मावळा हा घारे कुटुंबात मी जन्माला आलाय. याचं कर्म असं आहे की याच्या भागामध्ये रोजगार देताना त्या ठिकाणी प्रामुख्याने आदिवासी लोकांना काम दिलं. मग त्या ठिकाणी स्टेशन ठाकूरवाडी असेल, मुंडेवाडी असेल, या लोकांना त्या ठिकाणी रोजगार दिला. त्या संपूर्ण भागामध्ये आगरी समाजाची दोन मोठी गावं आहेत, बीड आहे, सालपा आहे. त्या बीडच्या लोकांना, सालप्याच्या लोकांना त्या ठिकाणी नोकरी दिली. त्या भागामध्ये ज्या बौद्ध समाजाच्या ज्या वस्ती आहेत त्या बौद्ध तरुणांना त्या ठिकाणी परमनंट नोकऱ्या दिल्या, त्यांचा संसार प्रपंच चालवण्यासाठी मदत केली. त्या ठिकाणी देशमुख समाज आहे, त्या देशमुख समाजाच्या मुलांना काम लावलं आणि मग त्यांनी ज्या समाजामध्ये, ज्या कुळामध्ये तो जन्माला आला त्या मराठी समाजाच्या मुलांना कामाला लावलं. अशा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा, त्यांची उपजीविका चालणारा, माझ्या उभ्या आयुष्यात बघितलेला जर समाजसेवक कोण असेल तर त्या समाजसेवकाचं नाव सुधाकर घारे हे सांगताना मला आनंद. मला सुधाकर घारेंचं काम करताना मनाला आनंद होतो. मी माझ्या जिल्हा परिषद प्रभागामध्ये माझ्याकडे एक गाडी दिली होती, त्या गाडीने मी फिरलो. अख्ख्या प्रभागाची जेव्हा यंत्रणा, जेव्हा आपण एक फेरी मारतो ती बावीस किलोमीटरची होते. मी अडीच हजार किलोमीटर त्या परिसरात गाडी चालवली, म्हणजे मी कसा फिरलो असेल. मी महेंद्रला या नाक्यावरून सांगतो, महेंद्र तुला आमदार करणारे आम्ही होतो, परंतु तू पापाला पापाला शिवलास, तू भ्रष्टाचाराला शिवलास, तू वंदनीय बाळासाहेबांचा अपमान केलास, म्हणून तर तुला आम्ही सोडला.
या ठिकाणी सुधाकर घारेंच्या बरोबर येत असताना मी जे काय बघितलं, मी जे काय अनुभवलं, हा सुधा घारे एक होतकरू पोरगा आहे. सुधा घारेंनी शाळा निर्माण केली. माझ्या आयुष्यामधल्या माझ्या माहितीप्रमाणे ग्रामीण भागातली मुलं शहरामध्ये शिकायला जातात, पण आज उलट गणित झालंय. सांगवीला शाळा आहे आणि कर्जत नगरपालिका हद्दीतली मुलं सात आठशे हजारो मुलं सांगवीच्या गावात शिकायला जातात. हे यांचा दृष्टिकोन आहे. गेल्या अनेक वर्ष कर्जतकरांचं स्वप्न आहे. कर्जतकरांच्या जाण्या येण्याच्या दृष्टिकोनातून इथे एक्सप्रेस काहीतरी आहे सुधा भाऊ, ती एक्सप्रेस थांबत नाही. मी कर्जतच्या व्यापाऱ्यांच्या सह या ठिकाणच्या मतदारांना शब्द देतो, हा क्रांतिकारकाचा पोरगा आहे. माझ्या बापाचं आंदोलन ब्रिटिशांच्या विरुद्ध होतं. तुमच्या कर्जतकरांच्या साठी रेल्वे रोको करण्याचा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. माझ्यासोबत सुधा शेठ असतील, सगळे नेते मंडळी असतील, कशी थांबत नाही एक्सप्रेस एकदा बघू. हे काम सुधा भाऊंचं नाही. सुधा भाऊने आपल्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या स्टेशन ठाकूरवाड्याला शब्द दिला होता, मी निवडून आल्यावर तुमच्या गावचा रस्ता करेन, मी निवडून आल्यावर तुमच्या गावाला पाणी देईन. ते काम खऱ्या अर्थाने आमदाराचं आहे, ते काम खऱ्या अर्थाने खासदाराचं आहे. आणि मग खासदाराचं आमदाराचं काम असताना हा जिल्हा परिषदेचा एक साधा सदस्य भोपाळपर्यंत जातो, वन खात्याच्या ज्या परवानग्या आहेत त्या आणतो आणि त्या गावाला एक उत्कृष्ट रस्ता त्या ठिकाणी बनवतो. सुधा भाऊने रस्ता बनवून झाली वर्ष तीन साडेतीन, गेल्या वर्षी तुंगीला रस्ता बनवला या आमदाराने. पत्रकार मंडळी, काय फरक आहे बघा. साडेतीन वर्ष ज्या रस्त्याला झाली तो रस्ता तुंगीपेक्षा जास्त चढाचा आहे, जास्त तीव्र चढाचा असताना त्या रस्त्याचा खडाही गेला नाही, कारण ह्या माणसाने डांबर खाल्ली नाही, या माणसाने खडी खाल्ली नाही. यांचा तुंगीचा रस्ता पाऊस पडला आणि रस्ता वाहून गेला. यांची डांबर वाहून जाणार आहे, कारण हे डांबर खातात, हे खडी खातात. हे हे पत्रकारांनी किंवा जनतेने जाऊन बघावं. एक स्वच्छ विचारांचा, एक स्वच्छ चारित्र्याचा, ज्याचं चारित्र्य सुद्धा आहे, असा तुमचा माझा हा नेता आहे. आणि हा नेता उद्याच्या कालखंडामध्ये वीस तारखेची निवडणूक एकशे आणि एकवीस टक्के जिंकणार आहे, एकशे आणि एकवीस टक्के. महेंद्र, तू किती सुधाकरांचे बॅनर लाव, पोस्टर लाव, स्टिकर लाव, सुधाकर परशुराम घारेला थांबवण्याची क्षमता तुझ्यामध्ये आता येणार नाही, कारण त्यांच्या रिक्षा निशाणीला खटाऱ्याची जोड मिळाली आहे, त्यांच्या निशाणीला इंजिनाची साथ मिळालेली आहे, त्याच्यामुळे रिक्षा अतिशय वेगात निघालेली आहे. ती विधानसभेला गेल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही, ती कुठेही थांबणार नाही. अशा पद्धतीचा प्रचंड उत्साह वातावरण आपल्याला कार्यकर्त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं.